हॅलो.
हे थोडं मोठा आवाज करणार.
तर पाणीच नाही.
मॅनेजर साईटवर आहे. उंडे खडकला गेले, येतील तिकडं.
मग पण हे काम अजिबात व- काल पण मी सांगितलेलं, बरोबर नाही केलं, पाणी मारलंच नाही, आज पण नाही पाणी मारलं.
मारतील ना.
मारतील पण कधी? तो रस्ता सगळे खडेवर निघाले ते पहिले तुम्ही अंतरलेले.
सांगेन.
ये.
पाणी पण मारत.
त्याला ते लोलर फिरवतच नाही, ते लोलर जिथं आहे जागेवर तिथेच आहे.
ये दगड जा.
ठीक आहे, आल्यावर सांगोल त्यांना. ओके, मी बिझी जरा.
ये.
मग ते काम बंद करू का?
तुमचा काय संबंध? मग गुन्हा दाखल करू का? मी तुमचं ऐकून घेतो. मी तुम्ही काय आमच्या डोक्यावर बसायला लागले का?
अहो पण अगोदरच काम जर व्यवस्थित नाही तसं पुढचं काम चालू कसं करताय तुम्ही?
काय संबंध तुमचा तिथं? तुम्ही माने टोच लोक, तुमचा संबंध काय तिथं? हो मॅडम, एक मिनिट, तुमचा संबंध काय त्या कामाशी? हा, उगा ऐकून घेतो मी. तुम्ही काय आमच्या डोक्यावर बसायला लागले काय?
आमच्या गावात काम होत आहे संबंध म्हणजे?
तुमच्या काय गावात संबंध? तुमच्या हातीचं काम नाही ते. फोन नका करू परत, ठेवा.
बातमी घ्या, मरू दे यार.
उगा ऐकून घेतो म्हणजे काय? तुम्ही काय हे झाले काय आमचे मंत्री लागून गेले?